Welcome to Tadka Tales by Sanyuktaच्या YouTube चॅनलला. आज आपण बनवणार आहोत प्रॉन्स बिर्याणी. सो इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, ज्याला मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे. बाकी कोणतेही कोलम तांदूळ किंवा नॉर्मल राईस तुम्हाला भिजत घालायची गरज नाही आहे. आता एका मोठ्या टोपामध्ये मी लवंग, काळी मिरी पावडर, त्याच्यानंतर तेजपत्ता टाकणार आहे आणि त्या पाण्याला छान एक बॉईल करून घेणार आहे. साईडला मी ऑलरेडी प्रॉन्सला मॅरिनेट करत ठेवलेला आहे. सो इथे आपण जेव्हा बघू शकतो की याला छान बॉईल आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो उरलेला तांदूळ आहे तो सगळा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि 80 ते 90% ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याला छान उकळी आली आणि हा 80 ते 90% शिजला की मग आपण ह्याला एखाद्या चाळणीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. असा मस्तपैकी छान फुललेला शिजलेला राईस तुम्हाला दिसेल. आता एका टोपामध्ये कढईमध्ये आपण बरिस्ता बनवायला घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तर लांब लांब कांदा कापून त्याला छान गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचा आहे. आता इथे मी टॅमॅटो बारीक चिरला, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि सगळे आपले मसाले जे आपल्याला कोलंबीची ग्रेव्ही बनवायला लागणार आहेत. आता प्रॉन्स म्हणजे काय कोलंबी, तर कोलंबीची तर ग्रेव्ही आपल्याला राईससाठी लागणारच आहे. आता प्रॉन्सला मॅरिनेट करण्यासाठी मी ऑलरेडी त्याच्यामध्ये आपले घरचे मसाले सगळे टाकून त्याला मॅरिनेट करत ठेवलेलं. मग छान बारीक जो लांब कांदा आहे त्याला छान भाजून त्याच्यात मिरची, टॅमॅटो आणि प्रॉन्स घालून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर व्हिडिओप्रमाणे दिसत असेल की मी ऑलरेडी प्रॉन्सला सगळे आपले तिखट, धना पावडर, जिरे पावडर लावून घेतलेली आहे. आता लेअरिंग करताना खालती मी एक राईसची लेअर लावली आहे, त्याच्यावर बनवलेली जी प्रॉन्सची ग्रेव्ही होती त्याची फर्स्ट ग्रेव्हीची लेअर, त्याच्यानंतर मी परत अगेन राईसची एक लेअर आणि त्याच्यावर रिटर्न मी ग्रेव्हीची लेअर लावलेली आहे आणि त्याच्यावर संपूर्ण असा मी भात पसरवलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला करायचं आहे. बघा, असं पूर्ण भात मी छान पसरवून घेतलेला आहे आणि नंतर जसा भात आपला पूर्णपणे 3 लेयर्स मी भाताच्या लावल्या आणि 2 ग्रेव्हीच्या लेयर्स लावलेल्या आहेत. मग मी तळलेला बरिस्ता त्याच्यावर घातला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर मी पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा छानपैकी गार्निश करून त्याला दम द्यायला ठेवलेला आहे. आता त्याच्यानंतर मी छान आपला कोळसा गरम केला आहे, वाटीत तूप आणि त्याच्यावरती छान कोळसा ठेवून झाकण देऊन त्याला कोळसाचा स्मोकी फ्लेवर दिलेला आहे बिर्याणीला. आणि ही आहे अशी आपली प्रॉन्स बिर्याणी तयार. उत्कृष्ट, झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही घरच्या घरी अशी मस्त प्रॉन्स बिर्याणी खाऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.